नमस्कार, Nilima Patil's Kitchen रेसिपीमध्ये मी आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपल्या किचनमध्ये मी बनवणार आहे पान मुखवास. पान मुखवास खायला अतिशय पाचक आणि तितकाच पौष्टिकसुद्धा असतो आणि चव तर याची अगदी भन्नाटच लागते. अगदी मार्केटसारखा पान मुखवास आपण इथे तयार करणार आहोत. तर रेसिपी कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. पान मुखवास बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत विड्याची पाने, म्हणजेच नागवेलीची पाने. कोणी कोणी यांना खाऊची पानेसुद्धा म्हणतात. ही नागवेलीची पाने आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत आणि कोरडी करून घ्यायची आहेत. जर पान कुठे किडलेलं वगैरे पानाला काळं लागलेलं असेल तर ते आपल्याला अगोदरच काढून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे पानांचे देठ असे काढून घ्यायचे आहेत. सर्व पानांचे देठ मी इथे काढून घेते आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे पानांचे देठ काढून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला आता एकदाच हे 3 ते 4 पाने असे हातात घेऊन त्याची अशी गुंडाळी करायची आहे. पानांची अशी गुंडाळी केल्यानंतर आपल्याला कात्रीच्या सहाय्याने हे पानं अशा पद्धतीने कापून घ्यायचे आहेत. पानाचे आपल्याला बारीक बारीक काप करून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने मी असे पानाचे काप करून घेत आहे. सर्व पानांचे आपल्याला याच पद्धतीने बारीक काप करून घ्यायचे आहेत. हा पानमुखवास एकदाच बनवून ठेवला की 2 ते 3 महिने फ्रीजमध्ये तसाच टिकून राहतो. तर आपल्याला अशा पद्धतीने हे पानाचे काप करून घ्यायचे आहेत. पानाची जी आपण गुंडाळी केलेली आहे तिला आपल्याला अगोदर उभं कापून घ्यायचं आहे आणि नंतर मग तिचे आडव्यामध्ये तुकडे करून घ्यायचे आहेत. तर इथे आपले हे सर्व पाने कापून झालेली आहेत. मुखवास बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. 1 वाटी मी इथे कलरफुल शोप घेतलेली आहे, 1 वाटी बडीशोप घेतलेली आहे, 1 वाटी खोबऱ्याचा खीस आहे आणि 1 वाटी आपल्या आवडीप्रमाणेही आपल्याला इथे ही टुटी फ्रुटी म्हणजे चेरी किंवा पपईसुद्धा म्हणतात त्याला, ते सुद्धा घेतले आहे. 1 वाटी गुलकंद आणि 1 वाटी खजूर कत्री ते सुद्धा मी इथे घेतलेला आहे. अर्धा चमचा काथा आणि अर्धा चमचा मी इथे चमन बहार घेतलेला आहे. थोडा इथे मी चुना घेतलेला आहे. चुना अगोदर पाण्यामध्ये भिजत घातलेला होता आणि आपल्याला थोडीशी इथे चटणीसुद्धा लागणार आहे. तर ही पानासाठीची स्पेशल मिठी चटणी म्हणून बाजारात विकत येते, तीसुद्धा मी इथे वापरलेली आहे. आता आपण मुखवास बनवायला सुरुवात करूयात. तर इथे सर्वात अगोदर मी कापून घेतलेल्या पानांमध्ये हा आपण जो चुना पातळ करून घेतलेला आहे तो घालून घेते आहे.
चुना इथे आपला घालून झालेला आहे. आता मी यावर काथा घालून घेते आहे. काथासुद्धा घातला. आता जो चमन बहार आपण घेतलेला आहे तो सुद्धा घालून घेते. आता एक एक करून आपल्याला हे सर्व सामान यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे मी ही खजूर कत्री घालून घेतलेली आहे, कलरफुल शोप घातलेली आहे, खोबऱ्याचा खीस इथे घालून घ्यायचा आहे आपल्याला, बडीशोप घालून घ्यायची आहे, टूटी फ्रुटी घालून घ्यायची आहे. आपल्या आवडीनुसार आपण याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. आणि हा इथे मी गुलकंद घेतलेला आहे तो सुद्धा मुखवासमध्ये घालून घ्यायचा आहे. आता ही जी मिठी चटणी आहे ती सुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. सर्व साहित्य आता पानांमध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे, चांगलं असं कालवून घ्यायचं आहे. तर हे चमच्याने आपल्याला कालवता येत नाही, मिक्स करता येत नाही, त्यासाठी मी इथे हातानेच मिक्स करून घेते आहे. गुलकंदचे गोळे असल्यामुळे ते आपल्याला हातानेच असे छोटे छोटे करून संपूर्ण पानाला असे लावून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी हे सर्व एकत्र करून घेते आहे. संपूर्ण गुलकंद आणि मिठी चटणी पूर्ण साहित्याला लागली गेली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य आपलं इथे मिक्स करून झालेलं आहे. पान मुखवास आपला बनून तयार झालेला आहे. अगदी खायला पाचक आणि पौष्टिक असा आपला पान मुखवास बनून तयार झालेला आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्स करून अवश्य कळवा आणि तुम्हीही एकदा माझ्या पद्धतीने ही रेसिपी करून पहा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.